जनी सांगता ऐकता जन्म गेला, परी वादवेवाद तैसाची ठेला. उठे संशयो वाद हा दंभधारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. श्रीराम. या आधीच्या श्लोकात समर्थ म्हणतात, हे जे सगळं सांगितलं आहे ते सगळं हिताचं, फायद्याचं आहे, त्यामुळे तुझे कल्याणच होणार आहे. त्यालाच जोडून पुढे समर्थ एकशे बाराव्या श्लोकात म्हणतात, हिताचं आहे ते कर हे सांगण्यात जन्म गेला, परंतु तरीही तू ते ऐकत नाहीस. म्हणजेच अगदी वाल्मिकी ऋषी, महर्षी व्यास यांच्यापासून संत ज्ञानेश्वर, तुकाराम, रामदासांसह सगळीच संत मंडळी आपल्याला चांगलं काय आहे ते ओळखून वागा असंच सांगत आहेत. सगळं आपल्या चांगल्यासाठीच सांगत आहेत, तरीही आपल्यामध्ये सुधारणा होतच नाही असं दिसते. आपण पुन्हा पुन्हा त्याच चुका करतो. असं बघ हं, तू धबधबा पाहिला आहेस. उंचावरून खाली खोल दरीत पाणी कोसळत असते, अगदी धबाबा. ते पाणी ज्या खडकांवर पडते ना, ते खडक कधी नीट निरखून पाहिले आहेस का? पाण्याच्या संततधारीने त्या खडकांना थोडा खड्डा पडलेला असतो. जिथे सतत पाणी पडते तिथे खळगा तयार होतो. म्हणजे सततच्या पाण्याने दगडसुद्धा झिजतो. त्याचं मूळ रूप बदलते, पण आपण माणसं इतकी हट्टी असतो ना की कणभरही बदल आपल्यामध्ये होत नाही. अर्थात असा बदल आपला आपणच होईल का? तर नाही होणार नाही. त्यासाठी आपल्यालाच प्रयत्न करावे लागतील, हो ना? केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे हे आपण लक्षातच ठेवत नाही आणि आपल्यामध्ये सुधारणा होत नाही, हीच समर्थांची आपल्याबद्दलची तक्रार आहे. भगवद्गीतेतही बघ बरं, अर्जुनाच्या सर्व शंकांचे निरसन भगवंतांनी अतिशय शांतपणे आणि अगदी व्यवस्थित केले. त्यानंतर मात्र केवळ ते सगळे ऐकून सोडून न देता भगवान श्रीकृष्णांना जसे अपेक्षित होते अगदी तसेच आपल्या क्षत्रिय धर्माचे पालन अर्जुनाने केले. जसं अर्जुनाने मनातील शंका दूर झाल्यानंतर आपले कर्तव्य उत्तम प्रकारे पार पाडले, तसेच आपण वागले पाहिजे, हीच समर्थांसह सर्व संतांची आपल्याकडून अपेक्षा आहे. कोणतीही गोष्ट कोणीतरी रागावेल, शिक्षा करेल या भीतीने करण्यापेक्षा ती मनापासून करावी. पोलीस अधिकारी जवळपास नाही हे बघून वाहतुकीचे नियम तोडायचे, सिग्नल पाळायचे नाहीत हे बरोबर आहे का? पोलीस नसले तरीही मी नियम तो मोडणार नाही, कारण वाहतुकीचे सर्व नियम माझ्याच चांगल्यासाठी हितकारक आहेत हे आपल्याला पटायला हवे आणि आपण कायमच नियमाला धरून वागायला हवं, हो ना? वाहतुकीचे नियम, सार्वजनिक ठिकाणची स्वच्छता हे सगळं आपल्या हिताचंच आहे. तीच गोष्ट सार्वजनिक वाहतुकीच्या साधनांचे आहे. या सर्व गोष्टी आपल्यासाठीच केल्या आहेत, मग त्या नीट सुस्थितीत कशा राहतील याची काळजी आपणच घ्यायला हवी.
मागच्या आठवड्यात मी मेट्रोने प्रवास करत होते. कॉलेजला जाणारी काही मुलं डब्यात चढली आणि डब्यात हात धरायला जे हुकसारखं आहे ना त्यालाच लोंबकळून खेळ करत होते. सुरुवातीला आम्ही दुर्लक्ष केलं, पण अतिच दंगा करू लागल्यावर समजावून सांगायला गेलो तर ती मुलं चक्क भांडायला लागली. म्हणजे चुकाही करायच्या आणि वर पुन्हा दादागिरीही करायची, वादविवाद करत बसायचे. हे बरोबर आहे का ते तुम्हीच ठरवा आता. म्हणूनच समर्थ सांगत आहेत, सारखं सांगूनही तुम्ही चुका करत आहात, वादविवाद टाळा. समोरचा मनुष्य काय म्हणतो तर नीट शांतपणे ऐकून घ्या आणि तसं वागायचा प्रयत्न करा. जय जय रघुवीर समर्थ.